त्रिगुणात्म त्रिगुणात्मत्रयमूर्ती दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नये अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधी ने धाना जयदेव देव जय देव, श्री गुरुदत्ता आरती उवाळीता हरली चिंता जय देव जय देव सभाय अभ्यंतर एक दत्त अभाग्यासी कैसी कळेले ही मात पराही परतली ते मरणाचा पुरला सेयंत जय देव, जै देव, जय जय श्री गुरुदत्ता आरती वाळी तारली भाऊचिंता जय देव जय देव दत्त येऊनिया उभा ठाकला सद्भावे साष्टांग प्रणिपाद केला प्रसन्न होनी दिदला। जन्म मरणाचा आशीर्वाद फेरा चुकविला जय देव जय श्री गुरुदत्ता आरतीयो वाढी तारली बहुचिंता जय देव जय देव, देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन मी तूपणाची झाली बोलवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरदेवाळी तल्ली भौचिंता जय देव जय देव मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद